मग मुलाचं कर्तव्य बनतं विधिवत आपल्या बापाचं श्राद्ध कर्म करणं, हे मुलाचं कर्तव्य बनतं. आता काही ठिकाणी श्राद्ध कर्म करूनही घरात पितृदोष असतो. चाललो मी अभंगात, जरा इकडे लक्ष द्या. तुमच्या घरात पितृदोष आहे का पाहायचं का तुम्हाला? शिवपुराणानुसार सांगतोय थोडंसं. मी जे लक्षणं सांगतो त्याच्यातलं एखादं जर बसलं तर समजायचं आपल्याला आहे. ऐका लक्षण. पहिलं लक्षण, कारण नसताना घरात भांडणं होणं. दोन, विवाह झाल्यानंतर लवकर संतती न होणं. तीन, काही माणसं विनाकारणच असं डोकं खाजवत असतात, हे पितृदोषाचं लक्षण आहे. चार, दाताने नख कुरतडणं, हे पितृदोषाचं लक्षण आहे. पाच, खुर्चीवर बसला पायाची आडी घातली आणि असा पाय हलवतो, ही सवय जर असेल समजायचं आपल्याला आहे पितृदोष. मी भीती दाखवतोय असं समजू नका बरं का, पण ही लक्षणं सांगितली मी. आता पितृदोष घालवायचा कसा ते सुद्धा सांगणार आहे, म्हणून तो उपस्थित केलंय. कसा घालवायचा एकदम सोपं बरं का, लय अवघडात नाही. उपाय असा इतका सोपा आहे, कोणाला करता येईल. काही काही माणसं उपाय सांगते पण करताच येत नाही. सापाखालची माती आणा, उरफाट्या पराचं कोंबडा आणा, मेलेल्या माणसाचे कपडे, तसा उपाय नाही, सगळ्यांना करता येईल. घालवायचा का पितृदोष? फक्त हो म्हणा तुम्ही. घालवायचा. आता एक काम करा, तुमची देवपूजा आटोपली, जशी करायची मी हस्तक्षेप नाही करीत तुमच्या पूजेमध्ये. आटोपली का पूजा, तुमचं एक मिनिटं मला द्या रोजचा, एक मिनिटं मला द्या. दिला का? हातात पाणी घ्या, पाणी घ्या आणि एक मिनिटं रामकृष्ण हरी भजन करा. एक मिनिटं रामकृष्ण हरी भजन करा. आणि पाणी सोडताना असं म्हणा, एक मिनिटं रामकृष्ण हरी भजन केल्याचं पुण्य मी माझ्या पितरांना समर्पण करत आहे, असं म्हणा. पाणी सोडा. तुमच्या घरात जर पितृदोष शिल्लक राहिला पुन्हा कीर्तन सुद्धा करणार नाही. प्रमाण आहे, मोगम नाही बोलणार. ऐकायचं प्रमाण. रामकृष्ण नाम सर्व दोष हरे, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण,
हरे राम कृष्ण नाम सर्व दोष हरण, राम कृष्ण नाम सर्व दोष हरण,
रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण,
राम कृष्ण नाम राम कृष्ण नाम सर्व दोष हरण, राम कृष्ण नाम सर्वदोष हरण. जड जीवा कारण हरी एक, जड जीवा कारण हरी एक, हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना.
मी तर फक्त पितृदोषच म्हणलो, कोणताच राहत नाही, सर्व दोष हरण ही ताकद आहे राम रामकृष्ण नामाची. म्हणून आमच्या भागामध्ये एक वृद्ध कीर्तनकार राहिले नाही, देह ठेवला त्यांनी आता, तर त्यांच्या कीर्तनात एक वाक्य असायचं, ए हलका नाही हलका नाही, सगळ्यात भारी रामकृष्ण हरी.